काल रात्री खोपडीनं पहिल्यांदा जोरात बोललं, “माझी इच्छा पूर्ण कर…” राहुल घाबरलेला. त्या आवाजानंतर खोपडीनं तिची पहिली मागणी सांगितली. खोपडीच्या तळाशी रक्तासारखं लिहिलेलं वाक्य: “मला जिथे तयार केलं तिथं परत न्या.” राहुल तिला घेऊन गेला त्या जागी जिथून जिवंत परत येणारे लोक फार कमी. वाऱ्याचा आवाज, झाडं हलतायत. अचानक अचानक झाडातून वेड्यासारखा माणूस धावत येतोय. म्हणाला, “अरे, तिथे जाऊ नकोस! ती जागी होईल, ती जागी होईल!” माणूस अचानक अचानक काहीतरी होतो आणि ओढला जातो. आवाज गायब. राहुल चौथऱ्यावर खोपडी ठेवतो. जमीन हादरते. धूर, लाल प्रकाश. खोपडी मोठ्या आवाजात, “माझा देह शोध!” राहुल चौथऱ्याकडे हात घालतोय आणि काहीतरी ओढतो. मानवी हाडाचा हात बाहेर येतो. “ही माझी पहिली मागणी आहे. शेवटचा भाग तुझ्या घरात आहे.” फुल एपिसोड ब्रेन बत्तीवर लाईव्ह. Watch now.